गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे आहे शनि अमावस्या. सर्वात मोठा दिवस शनिवार प्लस सूर्यग्रहण आणि प्लस अमावस्या, म्हणून हा खूप दुर्लभ संयोग आहे. तर शनि अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे आणि मी तुम्हाला आज एकच उपाय सांगणार आहे जो अतिशय महत्त्वाचा आहे. ती वेळ आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याच वेळेवर आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे जो मी तुम्हाला सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या गोष्टींची माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. तर यावर्षी शनि अमावस्या आलेली आहे एकोणतीस मार्च रोजी. हा चैत्र महिन्याचा अमावस्या दिवस असणार आहे. या दिवशी वर्षातील पहिले सूर्यग्रहण दिसणार आहे. या दिवशी शनिदेव हे कुंभ राशीतनं मीन राशीमध्ये परिवर्तन करणार आहे. त्यामुळे हा दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला आपण शनी किंवा शनिश्री अमावस्या म्हणत असतो. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते. या आणि या दिवशी शनिदेवाची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या दूर होण्यास मदत होते, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. शनी अमावस्या शनिवार हा शनिदेवाच्या पूजेसाठीच आहे. म्हणून अमावस्येच्या दिवशीच नाही तर प्रत्येक शनिवारी आपल्याला शनिदेवाच्या मंदिरात जाऊन शनिदेवाला तेल अर्पण करायचं आहे. काळे तीळ घालून जर तुम्ही तेल अर्पण केलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर शनी चालिसा आपल्याला म्हणायचं आहे, शनी मंत्राचं नामस्मरण करायचं आहे, हनुमान चालिसा म्हणायचं आहे. ह्या अगदी बेसिक सेवा आहे. तर ह्या शनी अमावस्येलाच नाही तर प्रत्येक शनिवारी आपण केल्याच पाहिजे. याने काय होईल तर शनिदेवाचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहील, त्यांची वक्रदृष्टी आपल्यावरती पडणार नाही आणि आपल्या कुंडलीतील शनिग्रह हा नेहमी स्थिरच राहणार आहे. तर बघा, ह्या सेवा तुम्ही नक्की करा. छोट्या छोट्या सेवांचा प्रभाव हा खूप मोठा असतो जो आपल्याला कळत नाही. कळत न कळत येणारे जे संकट असतं त्यातून आपण आल्हादपणे बाहेर पडतो. तर ही सगळी या सेवेचीच कमाल असते. म्हणून छोट्या छोट्या सेवा करायला विसरू नका. तर शनिवारी शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याला आपल्या घरातल्या मुख्य दरवाजावरूनच आपल्या घरामध्ये सगळी संकट येत असतात, निगेटिव्हिटी येत असते, नजर लागत असते, बाधा होत असते. तर आवर्जून या दिवशी आपल्याला आपल्या घरातला उंबरठा, मुख्य दरवाजावरचा उंबरठा आपल्याला स्वच्छ करायचा आहे, हळदीचं लेपन करायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर सायंकाळी आपल्याला आपल्या घरात पंचमहायज्ञ करायचा आहे. खरं तर पंचमहायज्ञ हा आपण रोज केला पाहिजे, परंतु रोज शक्य नसेल तर अमावस्येला किंवा शनिवारी हा पंचमहायज्ञ आपण आपल्या घरात तर करावाच. तर आज तर आहे शनिवार, मग आज आणि शनी अमावस्या परत, म्हणून आज पंचमहायज्ञ करायला विसरू नका. अतिशय सोपा आहे. पंचमहायज्ञ केल्याने आपली वास्तू शुद्ध होते, पवित्र होते, आपल्या घरातली सगळी नकारात्मकता निघून जाते. त्यानंतर जी वाईट बाधा इडापिडा असते ती सगळी मुळापासून नष्ट होते.
तो पंचमहायज्ञ आपल्याला आपल्या किचनमधून, गॅलरीतनं, बेडरूममधनं, हॉलमधनं फिरवायचा आहे. थोडा वेळ त्याला बाहेर उंबरठ्यावरच ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो घरात घ्यायचा आहे. तर पंचमहायज्ञ यज्ञामध्ये आपल्याला गावरान तूप आणि तांदळाची आहुती द्यायची आहे. हे सगळं स्टार्टिंगलाच आपल्याला करायचं आहे. आहुती दिल्याच्या नंतर तो यज्ञ आपल्याला थोडा थंड झाल्याच्या नंतर त्याचा जो धूर असतो तो आपल्याला आपल्या सगळ्या वास्तूला दाखवायचा आहे. हा झाला पंचमहायज्ञाचा उपाय जो मी प्रत्येक वेळी सांगत आलेले आहे. परंतु त्या व्यतिरिक्त एक असा उपाय मी तुम्हाला सांगणार होते की तो म्हणजे आज शनि अमावस्येच्या दिवशी आपल्याला सायंकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी आपल्या उंबरठ्याच्या बाहेर एक चौमुखी दिवा लावायचा आहे. आता हा दिवा आठ वाजून अठरा मिनिटांनाच का लावायचा आहे, तर आठ प्लस एक प्लस आठ, आठ हा अंक आहे शनी आणि एक हा अंक आहे सूर्याचा. म्हणजे आठ वाजून अठरा मिनिटांना आपल्याला आपल्या उंबरठ्यावर चौमुखी दिवा लावायचा आहे. तुम्ही कोणताही तेल टाका, तिळाचं तेल टाकलं तर अतिशय उत्तम. खरं तर दिवा हा तिळाच्या तेलातच लावायला पाहिजे, नसेल तर काही हरकत नाही. दिवा लावायला महत्त्व आहे, तेल कोणतंही वापरा, परंतु हा दिवा आधी नाही किंवा नंतरही नाही, आठ वाजून अठरा मिनिटांनाच ही वेळ जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आणि जेव्हा आपण हा दिवा आपल्या मेन दरवाजाच्या उंबरठ्यावर लावणार आहोत आठ वाजून अठरा मिनिटाला, तर तेव्हा शनी मंत्राचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. नीलांजनम समाभासम रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्वरम या मंत्राचं नामस्मरण करत करत आपल्याला तो दिवा लावायचा आहे. तर बघा, या दिवशी शनी हा कुंभ राशीतनं मीन राशीमध्ये परिवर्तन करणार आहे. अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे. ही वेळ जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. म्हणजे दिव्यामध्ये चार ठिकाणी चार वाती लावायच्या आहे किंवा मग दोन वाती लावा आणि ते दोन्ही त्याच्या दोन्हीही तोंडाला दिवा लावा तुम्ही. असा चार दिशेला आपल्याला चार दिवा लावायचा आहे. चार दिवे नाही लावायचे, एकाच दिव्यामध्ये वाती टाकून त्याला चार ठिकाणी लावायचं आहे, जसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे तसंच. तर हा दिवा लावल्याच्या नंतर आपल्या घरात चारही बाजूंनी फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटीच येणार आहे, सकारात्मक ऊर्जाच येणार आहे, मंगलमयच होणार आहे. म्हणजे या दिवशी या दिवसापासून अगदी सगळ्यांच्याच आयुष्यात चांगले दिवस येणार आहे. असं नाही आहे की बाबा आता मी म्हणते म्हणून चांगले दिवस येणार आहे, असं नाही. आपले कर्म देखील खूप मॅटर करते या सगळ्या गोष्टींवर, परंतु सगळ्यांची योग तर मात्र नक्कीच बदलणार आहे. तुम्ही जे काही कोणतं काम हाती घेतलेलं आहे त्यात तुम्हाला यश मिळेल. विवाह विवाहाबद्दल कोणाच्या काही अडी अडचणी असेल तर त्या देखील सॉल्व्ह होतील. अजून आता प्र प्रत्येकाच्या आयुष्यात खूप सारे प्रॉब्लेम असतात, तर प्र प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला मदत होईल, मार्ग निघायला मदत होईल. हा दिवा लावणं खूप महत्त्वाचे आहे, ही सेवा खूप महत्त्वाची आहे. तर बघा, हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना ही माहिती मिळेल. आणि आज शनि अमावस्येच्या दिवशी सगळेजण हा दिवा लावतील आणि शनी महाराजांची पूजा, सेवा, आराधना करतील. आवडला असेल व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.